नमस्कार, मी भागवत जोशी, BJ NEWS मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज मी आहे गणेश गणेश डेअरी फार्म निटूर येथे. याचं काय कारण आहे की आज आपण आपल्या सोबत आहेत गणेश सावंत सर, यांची यशोगाथा आपण आज पाहणार आहोत. मला सांगा सर, मी गेल्या वर्षी आपली स्टोरी केली होती आणि अतिशय त्या स्टोरीला प्रतिसाद मिळाला होता आणि बरेच लोक खूप दुरून दुरून आले होते. आज आज जे आपण परत यशोगाथा तुमची ऐकणार आहोत BJ NEWS, काय सांगू शकाल या डेअरी फार्म बद्दल?
गेल्या बारीस आम्ही म्हशी आणल्या होत्या वीस, ती खूप लोकांना आवडल्या आणि घेऊन गेल्यानंतर त्याच्यामुळं आम्ही आणखीन म्हशी आणल्या आणि म्हशी दिली आपण दुधाची बिधाची क्वालिटी चेक करून सगळ्या म्हशी सगळ्या व्यवस्थित चेक करून सर्वांना दिल्या आम्ही. ज्यांना त्यांना बोललेलं होतं तेवढं दूध आम्ही काढून दिलं, म्हशी दवल्या, त्यांना पास पडल्या सगळ्या म्हणून. आणि गिरायकाचा आम्हाला फोर्स झाला जास्त, या आणून द्या आम्हाला, आम्ही घेऊन जातो असं म्हणतात, म्हणून आम्ही घेऊन म्हशी आणून द्यायला लागलो त्यांना. एक कालचा लॉट आणलाय आम्ही बारा म्हशीवाचा.
मला सांगा गणेश सर, गेल्या वर्षीची स्टोरी फार सुंदर झाली होती, आता परत तुम्ही बारा म्हशीचा एक लॉट आणलेला आहे आणि या म्हशीवाची किंमत कितीपासून कितीपर्यंत राहते, काय सांगू शकाल याबद्दल?
आता त्याच्यात दुधावर अवलंबून आहे किमतीचं जे पण आहे ते. आता कोणती नऊ लिटरचे, कोणती आठ लिटरचे, कोणती सहा लिटरचे, कोणती पाच लिटरचे, तरी मिनिमम आपला आकडा धरला तरी एक लाखापासून ते दीड लाखापर्यंत आहे, ज्याच्या ज्याच्या दुधाच्या अवलंबून आहे ते किमतीचं.
अरे मुरा म्हशीचं जे आहे ते किती प्रकार असतात मुरा म्हशीमध्ये?
दोन प्रकार असतात त्याच्यात, जास्त प्युअर रिंग मुर्रावाली एक आणि कमी साधारण भेसळवाली एक.
बरं, आणि मग त्या मो एक आणि दोन प्रकारचे, त्या दोन्हीपैकी कोणती कशी कशी किंमत असते, कुणाची किती किंमत असते?
ते दुधावर आणि जातीवर डिपेंड असतं किमतीचं.
बर,
जे म्हैस प्युअर मुर्रा रिंग आहे जी आपली हरियाणा मुर्रा आहे आपली, हिच्यावर डिपेंड आहे ते.
आपल्याकडे जे आहे ते सगळं प्युअर मुर्राच आहे.
ते आपल्याकडे मिळतात ते गावरान मुर्रा मुर्रा मिळतात, भेसळ असतात ते, त्याला काही तेवढं दुधाचं बी नसते ना काही नसते त्याला.
आता मला सांगा, ह्या बारा म्हशीचा आपल्याकडे लॉट आलेला आहे, तर आपल्या पंचक्रोशीतील लोकांना तुमचा काय संदेश असेल किंवा आपल्याकडे म्हशी आले त्याबद्दल काय सांगू शकाल?
आपला एकच संदेश असेल की लोकांना यावं, बघावं, त्यांनी दोन घ्यावं म्हशी कुठंतरी, आपल्याच म्हणून अशा घ्यावं असं काही अपेक्षा नाही, पण त्यांनी एकदा आपल्या फार्मवर यावं, बघावं, त्यांना अनुभव येईल. एक दोन त्यांना जी पास पडेल ती आपण देतो म्हैस, त्यांना काही देण्याबद्दल अडचण नाही आपल्यापाशी, पण त्यांनी येणं बघणं गरजेचं आहे सारं.
पण हे म्हशी घेण्यासाठी माझ्यासारखी इच्छा झाली तर त्याच्यासाठी तुमच्या कॉन्टॅक्ट नंबर सांगू शकाल?
हो, नव्याण्णव तेवीस सत्याहत्तर चोवीस एकाहत्तर
या कॉन्टॅक्टवर ओके.
संपर्क करा.
मला सांगा सर, आता हे जोडधंदा म्हणून या मुरा म्हशीकडं बघितलं जातं का? शेतीला एक जोडधंदा म्हणून, त्याबद्दल आपण काय सांगू शकाल?
शेतीला जोडधंदा म्हणून बघितलं जातं आणि एखाद्याचं कुटुंब शेतीवर अवलंबून असलेलं ही जोडधंद्याला मदत होते आणि चांगला प्रतिसाद मिळतो त्याच्या कुटुंबाला.
असं एखादं उदाहरण आहे का आपल्याकडे?
आहे ना, माझ्याकडेच म्हशी नव्हत्या, माझ्याकडे एका म्हशीपासून आज कमी जास्त म्हणतो वीस बावीस म्हशी झाली टोटल.
अच्छा, मग ह्या यंग जनरेशननं इकडं वळावं की न वळावं, काय सांगू शकाल याबद्दल?
त्यांनी इकडं वळलेलं चांगलं आहे, त्यांनी यावं, बघावं, अनुभव घ्यावं आणि ह्याच्याकडे वळणं गरजेचं आहे. कारण की ही काळाची गरज आहे. लोकांच्या तुम्ही जाऊन मजुरी करण्यापेक्षा स्वतःच्या तुम्ही दोन म्हशी ठेवून स्वतः केलेलं चांगलं आहे.
तुम्ही पाहू शकता गणेश सावंत सरांनी इथं बारा म्हशीचा एक प्लॉट आणलेला आहे आणि ज्यांना जे बेकार आहेत किंवा सुशिक्षित बेकार आहेत त्या लोकांनी जर इकडे वळलं तर नक्कीच जीवनाचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही, असं गणेश सावंत सरांचं.
माहिती त्यांची जरा गाईमध्ये फर्स्ट आहे, जरा समजेल.
तुम्ही पाहू शकताय माझ्या मागे कपिला म्हणून एक गाय आहे आणि ते अतिशय दुर्मिळ असते असं आपले गणेश सरांचं सॉरी नीलकंठ सरांचं म्हणणं आहे. नीलकंठ सर, मला सांगा या गायीविषयी काय सांगू शकाल आपण?
हे आपल्या पुराण काळापासून काळे कपिली गायला खूप शुभ असे मानतात आणि हा खूप दुर्मिळ असते.
लांबून घ्या.
त्याच्यापासून जे आपली रोजची दिवसाची सुरुवात जी असते ती पूजा विधिवत करून त्याला दररोज नियमितपणे नैवेद्य वगैरे देतो आम्ही आणि खूप शुभ मानले जाते ही गाय आपल्या हिंदू धर्मामध्ये.
हा, कपिल गाय, हा मीही ऐकू आहे की कपिला गायपासून जसं कामधेनू आहे अशी काही उपमा दिली जाते, त्याबद्दल आपण काय सांगू शकाल?
हम्म. हे कपिल गाय म्हणजे यांचं याचं तूप जे असतं ना सर, खूप म्हणजे औषधी गुणकारिक असतं आणि डोळ्यात घालायला म्हणा, असं आता खाण्यासाठी तर ते अमृतच आहे म्हणा, पण याचे तुपाचे भरपूर फायदे आहेत.
हा,
दुधाचं तर तुम्हाला सांगायची गरजच नाही, अमृत आहे ते.
नाही, बाकीच्या बाकीच्या गायीपेक्षा आपल्या हिंदू धर्मामध्ये कपिला गायीला जास्त महत्व दिलं जातं, याचं काय कारण आहे?
तेवढे ह्या कपिला गायचे. हम्म. आता ते पूर्वीपासूनच हे झालेलं आहे आणि कपिला म्हणजे एकदम तिला म्हणजे कुठेही पांढरा डाग नाही, एकदम प्युअर काळी आहे आणि शुभ मानले जाते हिंदू धर्मामध्ये, असं एवढं माहिती आहे.
बोला. कुठे आपल्यासोबत गणेश सर आहेत. गणेश सर, मला सांगा इथं प्युअर देवणी वाननेरी हे गायचं काय वैशिष्ट्य आहे, काय सांगू शकाल आपण?
वैशे वैशिष्ट्य हिन देणारा वळू जास्त बैल आपला कामासाठी शेतात उपयोगी येतो, खायला घरच्यासाठी दूध चांगलं आणि आपल्या हिंदू धर्मातली संस्कृती आहे की एक तरी गाय गावरान असावी म्हणतात, पण ही दिवणी जात ही गावरान गाय आहे.
हा, हम्म हम्म अच्छा, आपल्या
हम्म. आणि राहणं चांगलं आहे, शेतकऱ्याच्या दारात गाय राहावी ही, हिला दिवणी वाननेरी म्हणून ओळख. कालचा आहे बारा म्हशीचा लॉट आलेला.
ही म्हैस आहे एक लाख दहा हजाराची. हिची दुधाची कॅपॅसिटी आहे सहा लिटर. हिचे नवीन येलेली म्हैस आहे, तीन दिवस झालं. सहा लिटर दूध ऑलरेडी हिला हिला सहा लिटर दूध ऑलरेडी आहे. हिची वाढण्याचे चान्सेस आहेत. ही दोन नंबरची म्हैस,
तुझं काय नाव आहे?
हिचं मुराट म्हणतात हिला. हिला पण सहा लिटर दूध आहे. हिची एक लाख पंधरा हजार किंमत आहे. ही आहे दोन नंबरची वाघार. दोन नंबरची वाघार आहे. हिची किंमत आहे एक लाख पंचवीस हजार रुपये. हिला सहा लिटर दूध आहे आता. केलेली वाघारा खाली खाली आहे हिच्या. उठ उठ. ही आहे मुर्रा म्हैस, सात लिटर दूध आहे हिला. हिची किंमत आहे एक लाख पस्तीस हजार. आणि ही जी म्हैस आहे हिला पण आता सात लिटर दूध रेडी आहे. हिची किंमत आहे एक लाख पंचवीस हजार रुपये. आणि हिची किंमत आहे एक लाख चाळीस हजार
दोन्ही टायमाचा मिळून साधारणतः.
एक एक टायमाला. हा, आणि ही आहे ती पलवाडूची वाघार आहे. आता सध्या हिला सहा लिटर दूध आहे. आज येऊन चौथा दिवस आहे. कोणतीची? एक लाख पंचेचाळीस हजार. हिला आठ लिटर दूध आहे. येऊन पाच दिवस झालं, खाली वगार आहे हिच्या. हिची किंमत आहे एक लाख पस्तीस हजार. हिला सहा लि सात लिटर दूध आहे हिला. हिची किंमत आहे एक लाख चाळीस हजार रुपये. कोणतीची? एक लाख पंचेचाळीस हजार. हिला आठ लिटर दूध आहे. येऊन पाच दिवस झालं, खाली वगार आहे हिच्या. हिची किंमत आहे एक लाख पस्तीस हजार. हिला सहा लि सात लिटर दूध आहे हिला. हिची किंमत आहे एक लाख चाळीस हजार रुपये. हिची नऊ लिटरची कॅपॅसिटी आहे. हिची काल सौदा झालाय, काल विकली आहे म्हैस शिलवाल्याला ही दीड लाख रुपयाला, एक लाख पन्नासला दिले. ही पण नऊ लिटरची आहे. हिची किंमत आहे एक लाख साठ हजार रुपये. दहा प्लस चालणारी म्हैस आहे एक टायमाला.
भैंस कैसी है?
भैंस अच्छा है, पाँच लीटर छः लीटर दूध इसका है.
बोलो, का बने का कहा ये
हाँ, गाभिन है, गाभिन है, पाँच छः महीना का गाभिन है.
कितना दिन से तो काम कर रही है वो बोलो.
अभी मैं दो महीना से इधर है और बहुत दिन इधर काम किया है, बहुत ही जगह.
अंदर की भैंस कैसी है वो?
इसका इसका ये है चार आठ लीटर टाइम का, दोनों टाइम का है, आठ लीटर भी है. जनी है, नवीन है ये.